बीडच्या सराटा फाट्यावर पोलिसांनी कारवाई केली आणि कारवाई करत कारमधून तब्बल 1.5 कोटी किमतीची वेल माशाची उलटी जप्त केली. शैलेंद्र शिंदे आणि विकास मुळे असं अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत आणि उलटीची नमुना जो आहे तो तपासणीसाठी प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आलाय. शिवाजीनगर पोलिसांना याबाबत माहिती मिळाली होती की सोन्यापेक्षाही महाग समजल्या जाणाऱ्या वेल माशाच्या उलटीची विक्री करणारे दोघे बीड शहरात येत आहेत. या गोपनीय माहितीच्या आधारे शहरानजीकच्याच एका हॉटेलजवळ सराडा फाटा इथं सापळा रचण्यात आला आणि या दोघांना तातडीनं ताब्यात घेण्यात आलं. या कारवाईमध्ये शैलेंद्र प्रभाकर शिंदे आणि विकास भीमराव मुळे या दोघांना अटक करण्यात आली आहे आणि दोघांकडून तब्बल 1.5 किलोच्या आसपास ही वेल माशाची उलटी जप्त केलेली आहे. बाजारभावानुसार जप्त करण्यात आलेल्या वेल माशाच्या उलटीची किंमत तब्बल 1.5 कोटी रुपयांच्या आसपास आहे. या उलटीचं वन विभागाकडून प्राथमिक तपासणी करण्यात आली असून पुढील तपासणीसाठी ती आता प्रयोगशाळेत पाठवली जाणार आहे. ताब्यात घेतलेल्या या दोघांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्याचं पोलीस निरीक्षक बांगर यांनी सांगितलं.